Hello friends, today we are going to learn My English Book Grade 1. Standard 1st, page number 8. Topic name is Fun with Sounds. Sounds. कोणते sounds? Which sound? B, C, P, T, A. Okay. So first of all you have to learn alphabet A, B, C, D up to Z. Okay. तुम्ही सर्वांनी A, B, C, D up to Z ओळख करून घेतली पाहिजे. पहा, तुम्हाला लेटर्स ओळखता आले पाहिजेत. याचा एक व्हिडिओ आहे, तुम्ही तो पहा. कॅपिटल लेटर्स, स्मॉल लेटर्स सर्वांचा सराव करा. Okay, so let's start. Look, listen and repeat. पहा, ऐका आणि सराव करा. माझ्या मागे बोला, पुन्हा पुन्हा बोला. हा कोणता लेटर आहे? B. B. Okay, B says ब. बी म्हणजे ब. बाईक. चित्र पहा. चित्र पाहून तुम्हाला याचे नाव काय आहे ते तुम्हाला इंग्रजी मराठी भाषेत समजून येईल. Okay, bike, bat, bat, bus, bus, box. तर आता सर्वांनी आपल्या बुकमध्ये बी या लेटर खाली अंडरलाईन करा, रेष ओढा. Bike, bike, bat, bus, bus, box, box. B. Next letter C. C says क, क. C. Cat, cup, car, cow. C says क, क. Cat, cup, car, cow. Next letter A. हा कोणता अल्फाबेट आहे? A. A says a, a. A says a, a. Ant, ant, axe, ankle, apple, apple.
म्हणजे जे काही हे इंग्रजी वर्ड्स आहेत, इंग्लिश नेम्स आहेत, यामध्ये जिथे जिथे ए येईल त्याचा साऊंड काय होतो? ॲ, अँट, ॲपल. ओके. त्याचबरोबर बीचा साऊंड आहे ब, म्हणून बाईक, बॅट, बस अशा प्रकारे. सीचा साऊंड काय आहे? सी सेज क, क, CAT cat, cup, car, cow. C says क. असे हे साऊंड्स आहे. समजलं का? पुन्हा पुढे पहा. नेक्स्ट अल्फाबेट हे कोणते लेटर आहे? P. Okay, P. P says प, प. मग पी असे स्पेलिंग असल्यावर त्याचा उच्चार प होतो. मग इथे नाव काय आहे वाचा. पिक्चर पण पहा. पॅरट, पॅरट. पपी, पपी म्हणजे कुत्र्याचे पिल्लू, puppy. Pigeon, pigeon. Pen, pen. P says प, प. T. Next sound T. T says ट. या अल्फाबेटचा साऊंड काय होतो? ट. टी सेज ट. Top, top. Teddy, teddy. Tiger, tiger. Table, table. T says ट. Okay, I hope all of you understood fun with sounds. Okay, B says B, C says K, A says A, P says P, T says T. आता सर्वांनी अशी इंग्रजीची चार रेघी वही घ्यायची आणि यामध्ये बी काढायचा सराव करायचा आहे. ट्रेस गिरवायचा आहे. फर्स्ट अशी एक उभी standing line, then second circle, half circle, B, B. Now C, C. Okay, असं तुम्ही हे काढायची घरी प्रॅक्टिस करा. Listen and repeat. MAT mat, BAT bat, CAT cat, PAT pat, MAT mat, bat, cat, pat. CAP cap, TAP tap, CAB cab, TAP tab.
All these are rhyming words. Rhyming words ending sound same. शेवटीचे लेटर्स असतात, साऊंड ते सेम असतात. So this concept you will learn in next class. But now you only read, listen. Mat, bat, cat, pat, cap, tap, cab, tab. Listen, see and write. तर आता हे शब्द पहा, वर्ड्स, आणि तुम्ही हे इथे यामध्ये गिरवा आणि घरी जाऊन आपल्या बुकमध्ये सराव करा. PAT pat, bat, cap, tab, tap. Okay, practice makes man perfect. Practice केल्यावर तुम्हाला सगळं जमेल. ठीक आहे, तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you friends.